आमच्यामुळे भाजप महाराष्ट्रात मोठा झाला,
भाजपा एक फुगा आहे की या फुग्यामध्ये हवा भरण्याचं काम आम्हीच केलं होतं.
शिवसेना युतीत सडली. उद्धव ठाकरेंच्या तोंडून अशा प्रकारचं वक्तव्य तुम्ही अनेकदा ऐकलं असेल.
जिंकतात तर माझाही वापर करून, शिवसेनेचाही वापर करून तुम्ही जिंकलात असं आम्ही म्हणू शकतो.
महाराष्ट्रातील काही कथित राजकीय विश्लेषक, पत्रकार आणि बुद्धी नसलेले काही बुद्धिजीवी देखील अशाच प्रकारची मांडणी करतात. पण खरंच शिवसेनेमुळे राज्यात कमळ फुललं की ठाकरेंमुळे भाजपच्या महाराष्ट्रातील संघटन वाढीवर मर्यादा आल्या? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. शिवसेना. एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी बाळासाहेबांनी शिवसेना नामक संघटनेचा नारळ वाढवला. मात्र त्याच्या बऱ्याच आधी म्हणजेच पंचवीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ या दिवशी मराठा दैनिकात शिवसेना या नावाने एक अग्रलेख प्रसिद्ध झाला होता, ज्यात मराठी तरुणांनी संघटित होऊन शिवसेना नामक संघटनेच्या माध्यमातून शिवछत्रपतींच्या हिंदवी स्वराज्याचा विचार पुढे न्यावा असं आवाहन आचार्य अत्रे यांनी केलं होतं. कदाचित हा इतिहास उद्धव ठाकरेंना माहीत नसावा. एकोणीसशे एकोणनव्वद साली हिंदुत्वाच्या मुद्द्यावर शिवसेना भाजप युती झाल्यानंतर शिवसेनेला चांगले दिवस आले. कसे ते समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागं जावं लागेल. तर ही गोष्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालची, भूतपूर्व पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीदरम्यानची. त्याकाळी शिवसेनेकडे स्वतःचं पक्षचिन्ह नव्हतं. त्यामुळे बाळासाहेबांनी आपले दोन उमेदवार भाजपच्या कमळ चिन्हावर उभे करण्याचा निर्णय घेतला. थोडक्यात सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी या दिवशी स्थापन झालेल्या भाजपकडे स्वतःचं पक्षचिन्ह होतं, ज्यावर सेनेला आपले उमेदवार उभे करावे लागले. पण एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झालेल्या शिवसेनेकडे एकोणीसशे एकोणनव्वद सालापर्यंत स्वतःचं पक्षचिन्ह देखील नव्हतं. एकोणीसशे एकोणनव्वद सालच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे देशभरातून एकूण पंच्याऐंशी खासदार निवडून आले. त्यापैकी महाराष्ट्रातील जनतेने भाजपचे दहा खासदार निवडून दिले होते. त्यावेळी वामनराव महाडकांच्या रूपाने शिवसेनेचा एकमेव खासदार निवडून आला होता. म्हणजेच एकोणनव्वद साली महाराष्ट्रातून निवडून गेलेल्या भाजपच्या खासदारांची संख्या शिवसेनेपेक्षा नऊने अधिक होती. पुढे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातून भाजपचे पाच आणि शिवसेनेचे चार खासदार निवडून आले. म्हणजेच शिवसेनेसोबत केलेल्या युतीनंतर भाजपच्या महाराष्ट्रातील खासदारांची संख्या पाचने घटली, तर शिवसेनेचे तीन अधिकचे खासदार निवडून आले. थोडक्यात या निवडणुकीत भाजपमुळे शिवसेनेला फायदा झाला, उलट भाजपचेच नुकसान झाले असं दिसून येत आहे.
त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव साली महाराष्ट्रातून भाजपचे अठरा आणि शिवसेनेचे पंधरा खासदार निवडून आले. अठ्ठ्याण्णव साली भाजपचे चार आणि शिवसेनेचे सहा खासदार निवडून आले. नव्याण्णव साली भाजपचे तेरा खासदार आणि शिवसेनेचे पंधरा खासदार निवडून आले. दोन हजार चार साली भाजपचे तेरा तर शिवसेनेचे बारा खासदार निवडून आले. दोन हजार नऊ साली भाजप नऊ आणि शिवसेना अकरा, तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेत भाजपचे तेवीस आणि शिवसेनेचे अठरा खासदार महाराष्ट्रातून निवडून आले. थोडक्यात एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या आकडेवारीचा विचार केल्यास सेना भाजप युतीचा शिवसेनेला अधिकचा फायदा झाल्याचे दिसून येतं. आता महाराष्ट्र विधानसभेच्या आकडेवारीकडे लक्ष टाकूयात. एकोणीसशे ऐंशीच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपचे चौदा आणि एकोणीसशे पंच्याऐंशीच्या निवडणुकीत सोळा आमदार निवडून आले होते. तर या दोन्ही निवडणुकीत शिवसेनेला साधा भोपळा देखील फोडता आला नव्हता. मात्र एकोणीसशे नव्वदच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप आणि सेनेची युती होताच शिवसेनेचे तब्बल बावन्न आमदार निवडून आले. त्यावेळी शिवसेनेने विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे त्र्याऐंशी जागांवर आपले उमेदवार उभे केले होते, तर भाजपसाठी फक्त एकशे चार जागा सोडल्या होत्या. त्यापैकी भाजपचे बेचाळीस आमदार निवडून आले. म्हणजे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेला भाजपपेक्षा तब्बल एकोणऐंशी जागा जास्त मिळूनही भाजपपेक्षा फक्त दहा अधिकचे आमदार निवडून आणता आले. या निवडणुकीत शिवसेनेच्या मतांची टक्केवारी पंधरा पॉईंट शहाण्णव टक्क्यांनी वाढली, तर भाजपच्या मतांची टक्केवारी फक्त तीन पॉईंट सेहेचाळीस टक्क्यांनी वाढली. इतके असूनही शिवसेनेमुळे राज्यात भाजप वाढली असा खोटा कांगावा केला जातो. एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेने एकशे एकोणसत्तर उमेदवार उभे केले, पैकी त्र्याहत्तर निवडून आले, तर भाजपने एकशे सोळा उमेदवार उभे केले आणि पासष्ट निवडून आणले. पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत सेनेचे शहाण्णव उमेदवार पडले, तर भाजपचे एक्कावन्न, म्हणजेच नव्वद आणि पंच्याण्णवच्या निवडणुकीत भाजपचा स्ट्राईक रेट कमी उमेदवार उभे करून देखील शिवसेनेपेक्षा खूपच चांगला होता. थोडक्यात झुकते माप घेणाऱ्या भाजपला शिवसेनेमुळे आपले पाय पसरता आले नाही असं दिसून येतं. पुढे एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे एकशे एकसष्ट पैकी एकोणसत्तर उमेदवार निवडून आले, तर भाजपचे एकशे सतरा पैकी छप्पन्न. इथेही भाजपचा स्ट्राईक रेट शिवसेनेपेक्षा खूपच जास्त होता. दोन हजार चार साली शिवसेना अडतीसच्या स्ट्राईक रेटने एकशे त्रेसष्ट पैकी बासष्ट आणि एकोणपन्नासच्या स्ट्राईक रेटने भाजपचे एकशे अकरा पैकी चोपन्न उमेदवार विजयी झाले. दोन हजार नऊ साली शिवसेनेचे एकशे साठ पैकी पंचेचाळीस आणि भाजपचे एकशे एकोणीस पैकी सेहेचाळीस उमेदवार निवडून आले.
मात्र दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीवेळी उद्धव ठाकरेंनी हमरीतुमरीची भाषा सुरू केली आणि आपण एकशे एकावन्न पेक्षा खाली येणार नाही अशी आडमुठी भूमिका ते घेऊ लागले. परिणामी भाजपच्या संयमाचा अंत झाला आणि उद्धव ठाकरेंनी तुटेपर्यंत ताणल्याने पंचवीस वर्षांची युती भंगली. अर्थात ही गोष्ट भाजपच्या पथ्यावर पडली, कारण दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत बेचाळीस टक्क्यांसह राज्यातील सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे येत भाजपने एकशे बावीस आमदार निवडून आणले, तर बावीस टक्के मतांसह शिवसेनेचे अवघे त्रेसष्ट आमदार निवडून आले. राज्यातील जनतेने उद्धव ठाकरेंना त्यांची जागा दाखवून देताच भाजपने मागितलेला नसूनही शरद पवारांनी बाहेरून पाठिंबा जाहीर केला आणि उद्धव ठाकरेंची हवा काढली. परिणामी युतीत सामील होण्याखेरीज उद्धव ठाकरेंपुढे कुठलाच पर्याय शिल्लक राहिला नाही. पुढे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीसांनी मोठ्या मनाने उद्धव ठाकरेंना एकशे चोवीस जागा देऊ केल्या. त्यापैकी सेनेचे फक्त छप्पन्न आमदार निवडून आले, तर भाजपचे एकशे चौसष्ट पैकी एकशे पाच आमदार निवडून आले. थोडक्यात उद्धव ठाकरेंशी युती करून भाजपचे पुन्हा नुकसान झाले. या निवडणुकीत अनेक मतदारसंघात भाजपच्या उमेदवाराविरोधात शिवसेनेचे बंडखोर उभे राहिले, ज्याचा फटका भाजपला बसला. पुढे निकालानंतर भाजप एकशे चव्वेचाळीसच्या आकड्यापासून थोडा लांब आहे हे लक्षात येताच पवारांनी डाव साधून उद्धव ठाकरेंना आपल्या गळाला लावले आणि सत्तेसाठी आपल्या विचारांना तिलांजली देत उद्धव ठाकरे मविआमध्ये सामील झाले. तत्पूर्वी दोन हजार सतरा साली महापौर पदासह मुंबई महापालिका ताब्यात येत असताना भाजपनं त्यावर पाणी सोडलं. मात्र दगडाचं काळीज असणाऱ्या उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदासाठी भाजपच्या पाठीत खंजीर खुपसला. असो, वरील आकडेवारीचा विचार करता राज्यात शिवसेनेमुळे भाजप वाढला हे विधान किती पोरकट आहे हे दिसून येतं. उलट भाजपसोबत युती होण्यापूर्वी शिवसेनेचे अस्तित्व मुंबई ठाणे वगळता उर्वरित महाराष्ट्रात कुठेच नव्हतं. त्यामुळे राज्यात शिवसेनेच्या काठीने भाजप वाढला असा खोटा नॅरेटिव्ह पसरवणाऱ्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवा.